marathi vyakaran प्रश्न पहिला, पंतप्रधान समक्ष त्याने सरकारवर टीका केली या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 स्थलवाचक. वाक्यातील समक्ष हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. प्रश्न दुसरा, मी गेलो तेव्हा तो नेमका पानावर बसला होता या वाक्यातील शब्दशक्ती कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लक्षणा. पानावर बसला होता याचा अर्थ जेवायला बसला होता. प्रश्न तिसरा, पाखरे घरट्याकडे परतली या वाक्यातील प्रयोग कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अकर्मक कर्तरी प्रयोग. वाक्यातील परतली हे क्रियापद कर्त्यानुसार बदलते आणि वाक्यात कर्म नाही. प्रश्न चौथा, बांबूंचे बेट तसे गाईगुरांचे काय? योग्य समूहदर्शक शब्द निवडा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 खिल्लार. प्रश्न पाचवा, दिलेल्या पर्यायांपैकी अंशाभ्यस्त शब्द कोणता ते ओळखा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 लगबग. इतर पर्यायातील शब्द पूर्णाभ्यस्त आहेत. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.